Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
थोड्यातलं थोडं प्रकरण आम्ही पोलीस स्टेशनाच्या न्यायच्या ऐवजी आम्ही मालकापाशी जातो. तिकडं जाण्याच्या ऐवजी इथं आपलं मिटतंय. काय तिकडं जायचं? कोण कुणाला न्याय देऊ शकतं का? जसं मालक न्याय देऊ शकतो, कोण देऊ शकत नाही पोलीस स्टेशन मध्ये सध्या. पोरीवर बघ, पोरीवांचं मॅटर झालं, काय झालं, तिथं जाऊ शकता का? का तर ती शिकत असते ती मुलं पोरी, असं त्यांचं शिक्षण महत्वाचं आहे. त्याच्यावर केशी पण ती बाई आहे, त्याच्यामुळे तिच्या मागं सगळी जाते. ती उगं हाक नाक उगं मालकावर नाव येतं काय बी. हा, आम्ही बी लहानच मोठे इथं झालो की ही उठती काय बी आरोप लावती बिगर कामी मालकावर. ती आमच्या घरातली असली नाही.
त्याला किती जर केलं तरी तिला शेवट गावावर यायला लागेल. का तर तिचा मुलगा आहे. आता सध्याला सुद्धा मालकाने जर तिने म्हणले असते, मालक म्हणले होते तिला सगळं आम्ही तुला जेवढं आहे तेवढं हे करतो सोडतो, तू ही कर, पण तिने ऐकली नाही. आणि त्यावेळेला ज्या वेळेला तिने इथं आली त्यावेळेला आम्ही इतकं तापलेलं होतं, पण आम्ही त्या बाईला शब्द सुद्धा बोललो का तर आमचा माणूस देव माणूस आहे, आम्ही त्यांचंच ऐकणार मालकाच.
मला ताईंना संदेश असा असणार आहे की आतापर्यंत जे झालं ते झालं, इथून पुढं त्यांनी जर काय टीका केली तर त्यांना जसेच तसे उत्तर मिळलं जाईल.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील ह्या ठिकाणी अनगर एक नगरपंचायत आहे, ह्या ठिकाणी मी आलो आहे. ह्या ठिकाणी जे माजी आमदार राजन पाटील यांच्या गावी आलो आहे. ह्या गावामध्ये असं मानलं जातं की सगळ्या प्रकारचे लोक राहतात, पण ह्या ठिकाणी आपण इथल्या लोकांशी, मी सध्या आहे भीमनगरमध्ये, तर त्यांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत आणि राजन पाटील यांच्याविषयी यांचे कशा प्रकारचे संबंध आहेत आणि त्यांचं यांच्या ठिकाणी कसं लक्ष असणार आहे आपण विचारणार आहोत. तुमचं नाव काय आहे आणि
नमस्कार, मी आकाश भडगवाड, भीमनगर अनगर येथील रहिवासी आहे. तर जे आता सोशल मीडियावर जे चालू आहे अनगर गावामध्ये जी दहशत आहे, तसं आम्ही ह्या गावात राहतो, आमचा या गावात जन्म झाला, पण इथं कुठेही दहशतीचं वातावरण नाही. ह्या गावात उलट ह्याच्या विरोधात की राजन पाटलांनी या गावाला बाबराव अण्णांनी एक वेगळं वळण दिलेलं आहे की बाबा सगळं सर्व धर्म समभाव या भावनेतून सगळे इथं राहतात, गुणागोविंदाने राहतात. त्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, बाजार इंग्रजाच्या काळात अण्णांनी भरवलेला बाजार आहे. तसंच म्हणलं तर बाहेर आपली मुलं जाऊ नये किंवा मुलगी जाऊ नये, 15वीपर्यंत शिक्षण ह्या गावामध्ये बाबराव अण्णांनी माननीय राजन मालकांनी चालू ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं दहशतीचं वातावरण कुठंच नाही. हे उमेश पाटील विरोधी पक्षाचे असल्यामुळे त्यांनी वातावरण तसं जिल्ह्यात तयार केलेलं आहे की बाबा गावामध्ये दहशत आहे, गावामध्ये दहशत. हाच उमेश पाटील ज्यावेळेस जे जिल्हा परिषद नरखेड घाटातून निवडून येतो, इथे येऊन 24-24 तास राहत होता, थांबत होता, बसत होता, उठत होता, त्यावेळेस त्याला दहशत नव्हती. आता ज्यावेळेस विरोधात आहे तेव्हा त्याला दहशत आठवते. तर ही दहशत नाही, ही बाबुरावांना लोकनेते परिवारावर, राजन पाटील परिवारावर प्रेम करणारी लोक आहेत, म्हणून ही नगरपंचायत 17-17 बिनविरोध झालेली आहे. आणि नियतीचा पण आणि अनगर सिद्धाच्या पण आशीर्वादाने की उज्ज्वला थिटेचाही फॉर्म बरखास्त झाला, त्याच्या अडचणी असलेली ती बिनविरोधच झाला.
भीमनगरमध्ये तुमच्या विकास काम कशा प्रकारे केले आहे?
भीमनगर मी काय म्हणतो माहिती आहे का, मोहोळ तालुक्यामध्ये इतर कुठल्याही गावात जावा, भीमनगरमध्ये इथे रोजगार आहे, तर शिक्षण आहे, पाण्याची सोय आहे, गटर लाईन आहे, त्यात आता चालवला पण गटर लाईनीचं काम चालू आहे. त्यात अजून आमची स्वतःची घरं 2-2 मजली आहेत. हे बाबासाहेबाची पुण्य आहे, बाबुराव अण्णाचा आशीर्वाद आहे, राजन पाटलाच्या बाबा स्कीम आहेत, नगरपंचायत ग्रामपंचायत असल्यापासून स्कीम आहेत, पाण्याची व्यवस्थित आहे, लाईट आहे, हायमास्ट आहेत आपल्या समोर बघू शकता तुम्ही.
तुमच्या गावामध्ये तरुणांसाठी काय योजना केली आहे?
तरुणासाठी कामासाठी भरपूर योजना आहेत. अनगर असतानाच व्यापार लाईन आहे, त्यात लोकनेते शुगर आहे, इतर का उद्योग आहेत आमच्या इथं काम करण्यासाठी, हाताला काम आहे. आम्ही स्वतः आता बेगारी मिस्त्री इतर काम जरी मुलं करत असली तर चार चाकी घेऊन गाडी पोरं फिरतात. इतर समाजात, इतर गावच्या समाजात बेकार नाही तिथं.
शिक्षण व्यवस्था कशी आहे तुमच्याकडे?
शिक्षण व्यवस्था एक नंबर आहे. शिक्षण व्यवस्था 15वी पर्यंत इथं व्यवस्थित आहे, येण्या जाण्याची सोय चांगली आहे, रस्ते चांगले आहेत, अशी दुरावस्था कुठं नाही अनगरमध्ये.
तुमच्या भागामध्ये महिलांसाठी कामासाठी रोजगार वगैरे काय योजना राबवतात का?
होय होय, आहेत आहेत आहेत. नगरपंचायत, ग्रामपंचायत, आदरणीय मालकांच्या आशीर्वादाने बरेच स्कीम चालते तिथं.
आपल्या भागामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, काय सांगाल?
आदरणीय बाबुराव अण्णांनी इंग्रजांच्या काळामध्ये बाजार भरवला, त्याच बाबुराव अण्णांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्यांच्या हयातीत असताना इथं बसवलेला. मोहोळ तालुक्यामध्ये तुम्हाला कुठेही पुतळा हे भेटणार नाही. बाबासाहेबाचा एकमेव असं ठिकाण आहे की अनगरमध्ये. आणि प्रत्येक 6 डिसेंबरला, 14 एप्रिलला, 26 जानेवारीला लोकनेते परिवाराचा एक तरी सदस्य येऊन इथं हार घालून जातो, किंवा त्यांचा बड्डे असेल, त्यांच्या घरातील इतर कुठला कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल, ते इथे येऊन 100% जातात, भेट घेऊन इथं जातातच.
असं सांगितलं जातं की हा पुतळा ब्रिटिश सरकारमध्ये बांधलेला आहे, असं सांगितलं जातं, काय सांगाल?
नाही, 1980च्या ह्या दशकातला हे पुतळा आहे. गणपतआबा देशमुख, सुशीलकुमार शिंदे, बाबुराव अण्णा त्या काळातील पुतळा आहे.
अनगर येथील नगरपंचायत ह्या ठिकाणी आपण भीमनगरमध्ये ह्या ठिकाणी आहोत. त्यासोबत आपल्यासोबत महिला पण आहेत. महिलांविषयी आपण विचारू की उज्ज्वला थिटे ह्याविषयी यांनी अन्याय आहे का, त्यांना विचारणार. काय सांगाल, उज्ज्वला थिटे सोबत तुमचा अन्याय होतोय का?
कसा अन्याय आहे सर इथं? अन्याय तर काय आहे का, सगळी समानता आहे इथं सगळ्या लोकांना. हा, ती एकटी बाई आहे त्याच्यामुळे तिच्या मागं सगळी जाते, ती उग हाक नाक उग मालकावर नाव येतं काय बी. हा, आम्ही बी लहानच मोठे इथं झालो की ही उठती काय बी आरोपच लावती बिगर कामी मालकावर. हा, ती आमच्या घरातली असली नाही ती मालक लोक.
हा, ती कसं आता असतं, टीका करायला लागल्यावर टीकाच करत असते. ती एकटी आहे म्हणून तिच्या मागे सगळी जनता असते. मग मालकाचं किती तर केलं तर माणूस नावं ठेवत का तर लांब पोचलेली चीज आहे ती. हा, लय नावं ठेवणं बी चुकीचं आहे. ती इथं वागली की उज्वला ठेवते, तिला माहित नाही का? का उगाच कुणाचा बी हात धरून जायचं तसलं हे असतंय काय कुणाच्या बी माग हे? हा, नाही बोलायचं तिच्याविषयी बोला, आम्ही बोलणारच. मला लय दिवस झालं बोलायचं होतं, तिनं उगाच बिगर कामी असं उठवू नये काय बी, असं आम्हाला म्हणायचं.
परिस्थिती कशी आहे आणि जे चालू आहे वातावरण काय सांगाल त्यावर?
तिच्या सर
समज चांगला आहे, काय सुद्धा नाही महिलेवर काय अत्याचार काय नाही. तीच आहे उगा ती माणसं घेऊन आणि तर उगा डांगवी आहे मालकांच्या विरोधात.
तिनंच आणखी मालकांच्या विरोधात आहे.
हा
होत्या त्यांनी स्वीकारलं नाही.
राहिले होत्या होत्या होत्या. ती सांगत गेली इथं ठुले ती माणसं काय सुद्धा नाही तसं.
मला बाया ठेवल्या त्या इथं मारायचं लोकांना काम धंदा नाही का तिच्या स्वागताला? स्वागताला आम्ही थांबलो, त्याचा बी विषय नाही. त्यांनी फुल दिलं, गाडीत बसल्या गेल्या आणि तिथं जाऊन हे केलं ग, इथून तिथं रांग लावली. कुठं रांग होती? तिला आल्यावर कोण दिसलं तिच्यासाठी?
हा,
कोण दिसलं का?
कोणच नव्हतं.
एकट्या महिलेसाठी अजितदादांनी बी प्रोटेक्शन दिलं, दिलं तर दिलं. ती महिला आहे, तिचं हे केलं त्यांनी, तिचं ऐकलं त्यांनी. आधी आल्या कुठं यावलीत कुठं गाड्याच लावल्या म्हणल्या, काय लावलं, कशाला गाड्या, का एवढ्या गाड्या लागल्या त्या का तिथं रांगेला?
रस्ता आहे,
ट्रॅक्टर लावलं.
ट्रॅक्टर लावलं आडवं.
हा, लोक कामाला जाते ती हा.
हवे आहे शेवटी ती हवेला असणार की वाहना ही समध्या येत.
हायवेला ट्रॅक्टर लागतेच की मग.
आता काय माहिती त्यांना ती येणार आहे, उगाचच उठवलं या.
कारखाना चालू आहे म्हणजे ट्रॅक्टर चालूच असतो.
माहित तर असतं तर कुठं सांगितलं असतं की काढा म्हणून ट्रॅक्टर.
मग
उज्वला थिटे आल्या त्या खासदारी इथं.
पाटील एवढ्या काय तर पुढचं हे केलं असतं
हा,
रोड खाली केला असता सगळा तिच्यासाठी.
की तिच्यासाठी
मग
वाहना समजा बंद केलं असतं, तिला येऊ दिलं असतं.
हा, येऊ दिला असतं आतमध्ये.
चुकीचं अफवा पसरू नका त्या गोष्टीचं.
उगा अन्याय करू नका.
आमचं
एक झलक आणि राजन मला काय तिथं समजा एकट्यावर आहे.
आमच्या 12 वाड्या 13 अनगरला एकटं माणूस हँडल करत. जरा थोडं आता ती बाप माणूस आहे, जरा चुकलं बी असेल त्यांच्याकडून, तसं बी काय नाही. हे तुम्ही डायरेक्ट उठून आरोप करणं हे चुकीचं आहे त्या गोष्टीचं.
तुमच्या गावामध्ये भीमनगरमध्ये विकास कामं झालीत का? तुमचं नाव सांगा पहिलं.
मंगल श्रीरंग उघडे.
ह्या ठिकाणी विकास कामं झालीत का? रस्ता, लाईट, पाणी,
सगळं सगळं व्यवस्थित आहे. आम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण नाही, कशाची सुद्धा अडचण नाही.
महिलांसाठी रोजगार वगैरे इथे दिला जातो का?
सगळं व्यवस्थित सगळं आहे, काय सुद्धा अडचण नाही कशाची.
रोजगार.
तुमच्या भागामध्ये या ठिकाणी लाईट, रस्ते वगैरे आहेत?
सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे. आम्हाला कशाचीच अडचण नाही आतापर्यंत आली.
असं मानलं जातं की ह्या ठिकाणी हुकुमशाही चालते.
नाही नाही, तसलं अजिबातच नाही. कुठल्या पण महिलेला विचारा तुम्ही, हुकुमशाही आहे का? आतापर्यंत ह्या गावात कुठली तक्रारच नाही झालेली. तिनंच तक्रार केली या. कुठल्याच महिलेची तक्रार कुठं नोंद आहे का आतापर्यंत अनगर मधल्या महिलेची किंवा लिकिवांची? आम्हाला त्रास आहे या गावात, असं कुठंच नाही. सासर वसणी तर अजिबातच नाही. लेकी सारख्या सांभाळल्या जाते त्या. आधी मालकापाशी जातो काय तक्रार असली तर. अजिबात तक्रारीसाठी असं काहीच नाही की सुना चांगलं सांभाळलेले आहे ते.
या ठिकाणी वाईट नजर बघतात असं बी चर्चा.
अजिबातच नाही, वाईट नजर बघणं तर नाहीच. आमचं गाव एक मताचं गाव आहे. का अशी कुठंच भूमिका नाही की दृष्टिकोन वेगळ्या भावनेनं बदलला जाईल.
उज्ज्वलाताई यांनी आरोप केलेले आहेत की माझं घरातील सर्व सामान फेकून दिलं.
काय सुद्धा नाही, ते सगळं चुकीचं आहे. त्यांनी चुकीचं ठरवलंय, ते चुकीचं आहे ती. हा, तसं नाही. हा, त्यांचं एकट्याच काम ना, अख्खं गाव आहे की इथं. अख्खं गाव आहे इथं, दुसरं कायच नाही. त्यांचं
ती उत्तर द्या त्याला.
होय की मग.
त्यांनी स्वतःहूनच हे केलंय, मालकाईच्या कट रचलेला आहे असं म्हणलं की बरोबर आतमध्ये हे होते ते.
असतं किती थोडं
कायच नाही, चालूच आहे त्यांचं.
2 वर्ष झाले ऐकत आम्ही, 2 वर्ष झाले हिचंच ऐकत आहोत आम्ही.
कुठल्याच महिला
जाऊ द्या, आपल्या मालकांच्या जेवढं होते तेवढं त्यांची त्यांनी करते ते असं. पण त्यांना वाटायला लागलं जनता गप्प आहे, म्हणजे तिच्या भाग आहे ती काय काय असं वाटतं, तसं नसतं म्हणा.
उज्ज्वला पाटील यांना संदेश काय असणार?
उज्ज्वला ताईंना संदेश असा असणार आहे की आतापर्यंत जे झालं ते झालं, इथून पुढं त्यांनी जर काय टीका केली तर त्यांना जसेच तसे उत्तर मिळलं जाईल. त्याच्या पुढे आम्ही काहीच बोलू शकत नाही.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही ही सांगू शकतो, ही लास्ट आणि वॉर्निंगच म्हणून सांगा त्यांना. ही लास्ट आता बा झालं ते जितपर आमच्या असं सगळे 12 वाड्या 13 वानगर असं कधीच घडलं नाही. त्यांच्या एकट्या महिलेमुळे ही सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या त्या. आम्हाला त्रास होतो का तर आम्हाला रात्र झोप लागत नाही. आमचं मेन माणूसच जागा आहे रातभर. हा, आम्हाला बी त्रास होतोय की आमच्या देवाला झोप लागत नाही, आम्हाला झोप कशी लागेल? म्हणून त्यांना आता लास्ट सांगणं, तुम्ही आता ही सांगायची बी गरज नाही.
गावात महिला त्या, त्यांनी दिवस काढल्या तर त्यांची नवऱ्याची परिस्थिती काय होती तर त्यावेळेस मालकाने किती साथ दिली त्यांना. ती दिवस सुद्धा त्यांनी ध्यानात ठेवायला पाहिजे.
त्यांनी पुरवलं.
ज्यावेळेस आपली परिस्थिती काय होती, नवरा काय काम करत होता, त्यावेळेस मालकाने कुठलं काय काय केलं त्यांच्याबद्दल त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. कुणाचं बी काय बी ऐकून असं नाही बोलवायचं आणि काय उठवायचं नाही.
उगाच त्याला हाताशी धरून नाही बोलायचं त्यांनी उज्वला थिटेनी.
जग काय बी बोलतंय.
कोणी बी तुम्हाला साथ देऊ द्या, ते तुमची तुम्हापर्यंत झालं, पण आमच्या पाटील परिवाराबद्दल कुणी बोलायचं नाही त्यांना एकच.
आता इतक्या दिवस बसला, आता इथून पुढे तर बोलू नाही काय.
हा, ते उमेश पाटील बघू आपण काय होईल ते होईल, कोण असेल उमेश पाटील.
पण ती आता सध्याला किती जर केलं तरी तिला शेवट गावावर यायला लागेल. का तर तिचा मुलगा आहे.
हा,
आता सध्याला सुद्धा मालकाने जर तिने म्हणले असते, मालक म्हणले होते तिला सगळं आम्ही तुला जेवढं आहे तेवढं करतो सोडतो ही कर, पण तिने ऐकली नाही.
त्यांना काय गावात याचा विरोध नाही.
आणि त्यावेळेला ज्या वेळेला तिने इथं आली त्यावेळेला आम्ही इतकं तापलेलं होतं, पण आम्ही त्या बाईला शब्द सुद्धा बोललो का तर आमचा माणूस देव माणूस आहे, आम्ही त्यांचंच ऐकणार, मालकाचंच. ही तर माणूस नाही आमच्यासाठी चांगला आहे.
का तर त्यांनी चुकीचं केलं, त्यांनी उज्ज्वला थिटेंनी चुकीचं केलं.
आणि तिला एकच वॉर्निंग सांगायची, आता तिथनं जर तिनं मालकाच्या विरोध बोलली तर तिला जबावाला जबाब द्यायला लागेल. तू स्वतःच्या मनानं बोल, असं दुसऱ्याच्या माणसाने गड्या माणसाच्या, तू बाय आहेस बायाच ऐकून बोल, गड्याचं ऐकून नको.
पहाटे येऊन थांबली होती तिथं आमच्या समोर.
हा, आणि तुझ्या दम असता तर तिनं असंच यायचं होतं दिवसा, असं दम द्यायला यायचं होतं.
त्यांनी 2:30ला आल्या, 5 वाजता आल्या, चुकीचं झालं.
तिच्यात दम यायचा होता ना तर असं दिवसा येऊन तिने फॉर्म भरायचा होता, असं पहाटे 4 वाजता येऊन फॉर्म भरायचा नव्हता.
आम्ही काय त्यांना माराय बिराय काय मारायची गरज आहे?
हा,
त्यांचा अधिकार आहे, त्यांनी फार्म भरा ही सांगितलं होतं मालकांनी त्यांना भरा.
अहो आमच्या तिने खुरपाण्याचे पैसे त्या बाईने दिले नाहीत आमच्या लोकांचे, माहिती आहे किती बुडवून गेली तिनं, कामाचे केलेले तिचे ऊसाचे.
हा, आमचे बी कामाचे पैसे दिले नाही ते, आम्ही ऊस खुरपल्या त्यांनी पैसे दिले नाहीत आमचं सर.
हा, आम्हाला राजकारणाचं घेणं देणं नाही, पण तिनं आमचं सुद्धा का गरीबाचे पैसे बुडवले.
हा, त्यांना लाजा वाटा पाहिजे, ते पैसे घेऊन पळून गेले.
हा,
तसं नाही करायचं.
म्हणजे तुम्ही त्यांच्या शेतामध्ये काम केलं का?
हा,
केले त्यांच्यात काम आम्ही मग शेतात.
ते बी आमच्या संग करत होत्या काम, ते बी आमच्या
हा, आमच्या संग करत होते, आम्ही त्यांच्या घरात काम धंदा करत होतो. त्याला सगळी चांगली होती ती बाई, हो आम्ही असं वाईट म्हणत नाही तिला. हा, सगळी चांगली होती ती बाई, पण त्यावेळेला लोकांचं ऐकून ती बाईने सिली का नाही, आम्हाला त्यांचं काय नाही. ती बाईनी स्वतःच मनात येईल ती बोलावं, तिने लोकांचं ऐकून शिनी लोकांचं नाव खराब करायचं नाही. हा.
पाटील परिवारांचं नाव खराब नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.